साबुदाणा न वापरता पचायला हलके मस्त दाणेदार उपवासाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. फक्त 2 चमचे तूप वापरून असे मस्त दाणेदार आणि स्वादिष्ट लाडू बनवून तयार होतात. फक्त अर्ध्या तासातच हे लाडू बनवून तयार होतील. उपवासाच्या दिवशी एक जरी लाडू खाल्ला ना तरी सुद्धा पोट भरल्यासारखं वाटेल. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप वरई घेतलेली आहे, यालाच आपण भगर म्हणतो. त्यानंतर 1/3 कप किंवा अर्ध्या कपला थोडासा कमी राजगिरा घेतलेला आहे आणि अर्धा कप इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेऊ शकता किंवा साहित्याचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर, राजगिरा आणि शेंगदाणे घेतले. हे सगळं आपण भाजून घेतलेलं नाही, कारण नंतर आपण हे भाजून घेणारच आहे. हे सगळं एकत्रच मिक्सरला 3 ते 4 वेळा फिरवून घ्यायचं. हे पहा, अशी याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता ही पावडर एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता यामध्ये थोडं थोडं दूध घालायचं आणि घट्टसर भिजवून घ्यायचं. उकळून थंड झालेलंच हे दूध आहे. दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, यातलं थोडंसंच दूध आपल्याला लागणार आहे. जास्त सैलसर हे आपल्याला भिजवायचं नाही, घट्टसरच भिजवून घ्यायचे. तर हे पहा, साधारण अशा कन्सिस्टन्सीचे हे भिजवून घेतलं. आता या कणकेला भिजत ठेवायची गरज नाही, लगेचच हे थापून किंवा लाटून घ्यायचे. याचे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे. थोडासा तुपाचा हात घेऊन सुद्धा हे थापून घेऊ शकता. तर हे पहा, या पद्धतीने याचे दामटे बनवून घेऊ शकता किंवा हलक्या हाताने लाटून घेऊ शकता. याला थोडासा चिकटपणा कमी असतो, त्यामुळे या पद्धतीने याचे दामटे सुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये थोडेसे शेंगदाणे आहेत, त्यामुळे थोडासा चिकटपणा येतो, त्यामुळे अगदी हलक्या हाताने लाटून सुद्धा घेऊ शकता. जास्त पातळ आपल्याला हे लाटायचं नाही, जाड जाडच हे लाटून घ्यायचे. तर या पद्धतीने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या. आता हे आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे. दामट्याचे लाडू बनवतो त्या पद्धतीने हे तळून घ्यायची अजिबात गरज नाही. तव्याला 1 चमचाभर तूप लावून घेतलेलं आहे. या चारही चपात्या यामध्ये काढून घेतल्या. वरच्या बाजूने सुद्धा 1 चमचाभर ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घ्यायचं. या लाडूसाठी जास्त तुपाची गरज लागत नाही, फक्त 2 ते जास्तीत जास्त 3 चमचे तूप या ठिकाणी लागणार आहे. आता मंद आचेवरच दोन्ही बाजूनी अगदी कडक होईपर्यंत या चपात्या आपल्याला भाजून घ्यायच्यात. मंद आचेवरच दोन्ही बाजू 10 ते 12 मिनिटे चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं. हे दुधामध्ये आपण मळून घेतलेलं आहे, त्यामुळे या चपात्या चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे याचे लाडू सुद्धा खूप दिवस टिकायला मदत होईल. तर मंद आचेवरच 10 ते 12 मिनिटे दोन्ही बाजू चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायच्या, पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. थंड झाल्यानंतरच याची आपल्याला मिक्सरला पावडर करून घ्यायचे. गरम असतानाच पावडर करायला गेलात तर हे ओलसर बनेल. हे पूर्णपणे थंड होतंय तोपर्यंत गूळ चिरून घेतला. एवढ्या प्रमाणासाठी अर्धा कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. लाडू जास्त गोड आवडत असतील तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. पूर्णपणे या चपात्या थंड झालेल्या आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर कडक होतात आणि हातानेच या पद्धतीने याचे बारीक बारीक तुकडे करून घेता येतात. याचे असे बारीक तुकडे करून घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं. तर पहिल्या बॅचमध्ये थोडेसे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. यामध्ये थोडीशी वेलची घेतली, मिक्सरला 3 ते 4 वेळा फिरवून घ्यायचं, बारीक पावडर करून घ्यायची.
याची पावडर थोडीशी रवाळच बनून तयार होते, त्यामुळे लाडू सुद्धा मस्त दाणेदार बनतात. उरलेले सगळे तुकडे यामध्ये काढून घेतले आणि याची सुद्धा पावडर करून घेतली. या पावडरमध्येच गूळ काढून घेतला. सुरुवातीला सगळ्या तुकड्याची पावडर करून घ्यायची आणि त्यानंतरच यामध्ये गूळ घालून पुन्हा 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं. आणि हे पहा, गूळ घातल्यानंतर याला मस्त ओलसरपणा आलेला आहे. लगेचच याचे लाडू आता बांधून तयार होणार आहेत. सगळं एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. म्हणजे दुसऱ्या बॅचमध्ये बारीक वाटून घेतलेला गूळ सुद्धा या सगळ्या पावडरमध्ये छान मिक्स होतो. दुधामध्ये न भिजवून घेता सुद्धा हे लाडू बनवू शकता, पण या पद्धतीने दुधामध्ये भिजवून याचे दामटे बनवून जर भाजून घेतले तर फक्त 2 चमचे तुपामध्ये याला मस्त ओलसरपणा येतो. लाडू व्यवस्थित बांधता येतात आणि चवीला सुद्धा अतिशय छान बनतात. पण दुधामध्ये न भिजवता जर लाडू बनवायला गेला तर तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. लहान मोठे कोणत्याही आकाराचे लाडू सहज बांधता येतात. उपवासाला साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचा कोणताही पदार्थ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो, पण या पद्धतीने साबुदाणा न वापरता या 3 पचायला हलक्या असणाऱ्या गोष्टी वापरून हे लाडू बनवले तर अतिशय स्वादिष्ट तर बनतातच, अतिशय पौष्टिकही आहेत आणि उपवासाच्या दिवशी एक जरी लाडू खाल्ला तरी सुद्धा पोट भरल्यासारखं वाटेल, पित्ताचा त्रास होणार नाही. तर हे पहा, मस्त दाणेदार लाडू बनवून तयार झाले. फक्त 2 चमचे तूप वापरलेलं आहे आणि तरी सुद्धा मस्त ओलसरपणा आलेला आहे आणि छान लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता यामध्ये दुधाचा वापर केलेला असल्यामुळे 2 ते 3 दिवस हे लाडू छान टिकतात किंवा फ्रीजमध्ये जर स्टोअर करून ठेवले तर 5 ते 6 दिवस लाडू छान टिकतील. तर कोणत्याही उपवासाला असे हे मस्त दाणेदार लाडू नक्की बनवून पहा.